Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पत्रकार परिषदेत विनाशकारी वीज दरवाढीचा व्यापारी संघाने केला निषेध. महावितरणाच्या 25 जून 2025च्या पुनरावलोकन आणि भ्रामक वीज दरवाढीचा All India Renewable Association, Maharashtra Chamber of Commerce, Industrial Agriculture, लघु उद्योग भारती, धुळे व्यापारी महासंघ, डामा, धुळे अवदान Manu Association, Spoon Manu Association आदी संघटनांनी आयोजित पत्रकार परिषदेत निषेध केलेला असून अचानक आणि वादग्रस्त दरवाढ लादण्यात आलेली असून ज्यामुळे राज्यातील सर्व उद्योगांच्या अस्तित्वावर गदा आलेली आहे. दरम्यान जुलै 2025पासूनच्या वीज बिलांमध्ये ही दरवाढ स्पष्टपणे दिसून येईल. दरवाढीचा परिणाम प्रत्येक औद्योगिक वर्गावर विनाशकारी ठरणार आहे. अशा चुकीच्या बिलिंग प्रणालीमुळे महाराष्ट्रात नवीन उद्योग येणार नाहीत, अशी प्रतिक्रिया आज पत्रकार परिषदेत व्यापारी महासंघाने दिलेली आहे.
एक दावा दाखल केलेला आहे त्यांच्या घेतलेल्या निर्णयाच्या विरुद्ध. 14 तारखेपर्यंत माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे आणि या निर्णयामध्ये संध्याकाळी 5 वाजेनंतर कोणत्याही प्रकारे वीज उत्पादन केलेले असतानासुद्धा कोणत्याही उद्योगाला, कोणत्याही 10 केव्हीवरच्या ग्राहकांना सूट मिळणार नाही, असा हा अध्यादेश आहे. या अध्यादेशाच्या निषेधार्थ आज या असोसिएशनकडनं शहरातील सगळ्या विविध व्यापारी आणि औद्योगिक संघटनांनी एकत्र येऊन निषेध नोंदवण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदय, ऊर्जामंत्री महोदय यांच्याकडे जाऊन याबाबत आम्ही आमचा निषेध नोंदवणार आहोत.